तर मित्रांनो, मी आहे आता ट्रकच्या टेरेसवर, म्हणजे काय म्हणते त्याला, कॅबिनवर. तर मी आहे ट्रकच्या कॅबिनवर आणि ही आहे रंबा, ही आपली बॅग. आणि गाडीचं थोडं अडचण आलेली आहे, गाडीच्या गिअरमध्ये आवाज येतोय, त्यामुळे गाडी थांबली आहे. सकाळी 12 वाजल्यापासून निघलेलो होतो आम्ही आणि फक्त 2च किलोमीटर आलो. 2 किलोमीटर आलो, मग इथं गॅरेजला गाडी लावलेली आहे आणि गाडीला गाडी लावली आहे. तर विषय असा आहे, आता इथं निघायला किती वेळ होईल काही सांगता येत नाही. तर बघूया आता. आता 2 दिवस झाला अडकलेलो होतो, आता काही ना काही अडचणी यायला लागल्यात, अडचणी ते येतच राहत्या. आणि त्यातले जे वर आभाळ आले, खूप खूप आभाळ आले आणि पाऊस येण्याची शक्यता पण आहे. तर बघूया आज आपण कुठपर्यंत पोहोचू. संध्याकाळी मी 8 ते 9 दरम्यान व्हिडिओ टाकेन, तेव्हा बघूया आपण आजच्या डेटला कुठपर्यंत पोहोचतो. काय म्हणलं तर आज खूप दूर जायला पाहिजे होतं मी, पण ते गाडी भरायला उशीर झाला. रात्री भरली होती, सॉरी हा रात्री भरणार होती, पण रात्री भरली नाही, सकाळी भरली, त्यामुळं मग आज निघावं लागलं. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.